नमस्कार मंडळी, मी अविनाश चौरे तुमचं मराठी कट्टामध्ये स्वागत करतो. तर सध्या MPSCचा GR आलेला आहे, ॲडव्हर्टाइजमेंट नंबर 414, ठीक आहे, 2023. याचे जे Shudhiptrak आहे ते पडलेलं आहे MPSC advertisement म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरती, तर ते जाऊन सगळ्यांना बघायचं आहे. पण तो Shudhiptrak काय आहे आणि त्याच्यामध्ये ज्या जागा सुटलेल्या आहेत, म्हणजे शुद्धीपत्रकामध्ये नवीन ॲडिशनल जागा ॲड होऊन आलेल्या आहेत त्याच्यामध्ये, तर ते कोणत्या पदासाठी आहेत, त्याच्यासाठी कोण पात्र आहे, कशा प्रकारे तो अर्ज भरू शकतो आणि त्यांना शुल्क लागणार आहे का नाही, हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, Maharashtra lokseva Ayog MPSCचं जे Shudhiptrak आहे, ठीक आहे, तर सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 आहे, जाहिरात क्रमांक बघा 414/2023. तर यामध्ये म्हणजे 2023मध्ये जे सुधारित करून 524 पदांचं जे Shudhiptrak आलं होतं, ठीक आहे, 8 मे 2024ला प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर आता वापस आणखी एकदा अजून एकदा सुधारित पत्र प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याची जी एक्झाम आहे ती रविवारी दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. पण जे सुधारित पत्र आले त्याची मागणी ही महाराष्ट्र कृषी सेवेकडून केलेली आहे, ठीक आहे. तर 258 पदांचा हा तपशील आहे. तर त्यामध्ये आपण बघूया कोणत्या पदांसाठी 258 पदे भरण्यात येणार आहेत. तर खाली बघा, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विकास, तर या 4 पदांसाठी 258 पदांची ही भरती असेल. म्हणजे एकूण मिळून जे अगोदरचे 524 पदं होते त्यामध्ये 258 पदे अजून भरण्यात येणार आहे, ठीक आहे. तर या खाली नाही का त्या पदानुसार त्यांचं एकूण जे विभाजन आहे ते कॅटेगरीनुसार केलेलं आहे. ते तुम्ही त्याचा GR जो आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनवर मध्ये देईल, किंवा तुम्ही MPSC ॲडव्हर्टाइजमेंटवरती जाऊन 414/2023, ठीक आहे, हे जे आहे जाहिरात क्रमांक याचा डाउनलोड करून तुम्ही ते GR वाचू शकता, ठीक आहे. त्यानंतर बघा खाली येऊन आपण बघूया की नेमकी याच्यामध्ये जे त्यांनी सुधारण केलं आहे, ठीक आहे, तर कृषीशी रिलेटेड जे काही आहे त्याच्यासाठी लागणारी अर्हता, शैक्षणिक काय शिक्षण लागतंय, तर यांनी बरोबर सांगितलेलं आहे या ठिकाणी बघा, BSc किंवा BTech हे कृषीशी रिलेटेड असलं पाहिजे. BSc मध्ये कृषी जैवतंत्रज्ञान, गृहविज्ञान, उद्यान विद्या, अन्नतंत्र किंवा कृषी व्यवस्थापन, ठीक आहे, व्यवसाय याच्याशी रिलेटेड BSc BTech असलं पाहिजे तुमचं. त्याच प्रकारे ABM, ठीक आहे, ABM related कृषी असलं पाहिजे. BBM असले आहे तर ते सुद्धा लोक विद्यार्थी पात्र आहेत. जैवतंत्रज्ञान असेल तर ते सुद्धा विद्यार्थी पात्र आहेत. तर सगळ्यांनी मिळून या ठिकाणी बघा तुम्हाला ही शैक्षणिक अर्हता वाचायची आहे. जे विद्यार्थी नव्याने फॉर्म भरू इच्छितात त्यांच्यासाठी, आणि ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरही फॉर्म भरलाय परंतु कृषी याच्यामधून जे इलिजिबल आहेत की हा फॉर्म सुद्धा ते भरू शकतात त्यांच्यासाठीही हा फॉर्म भरण्यात येईल, ठीक आहे. तर खाली येऊ बघूया आपण काय या ठिकाणी बघा, महाराष्ट्र नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 करता यापूर्वी अर्ज सादर केलेला नाही, पण शैक्षणिक अर्हतेनुसार महाराष्ट्र सेवेकरता पात्र अशा उमेदवारांना महाराष्ट्राचा नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 मधील हा अर्ज नव्याने अर्ज करण्याची संधी उपलब्ध करण्यात येते आहे. म्हणजे तुम्ही ही जे पात्र असतील कृषी सेवासाठी परीक्षेच्या, तर तेच लोक यासाठी नव्याने अर्ज करू शकतात. ठीक आहे. या ठिकाणी बघा, खाली पॉईंट नंबर 10 बघा, आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे की 2024 मधील कृषी सेवेकरता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन, ठीक आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे, स्वतःचं MPSCचं अकाउंट जे आहे ते ओपन करायचं, ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे, जाहिरात क्रमांक 414/2023 ही त्या ठिकाणी असेल, क्लिक करायचं आहे, त्याच्यावरती चेक एलिजिबिलिटी या बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुढची प्रक्रिया ही कंप्लीट करायची आहे. तर खाली बघा, 2024मध्ये अर्ज केलेले ज्यांनी असतील, म्हणजे ऑलरेडी ज्यांनी बाकीच्या पदाकरता अर्ज केलेला आहे आणि ज्यांचं शिक्षण हे कृषीमध्ये झालेलं आहे, पण त्यावेळेस याच्या जागा निघालेल्या नव्हत्या, त्यांनी आता त्यांना यामध्ये तुम्हाला अप्लाय करू शकतात. तर त्यांनी त्यांच्या अकाउंटमध्ये जायचं, 414 या जाहिरातीसमोर क्लिक करायचं आणि व्ह्यू बटनावर क्लिक केल्यानंतर चेक ठीक आहे, रीचेक एलिजिबिलिटी या बटनावर क्लिक करून उजव्या बाजूकडील स्तंभात कृषी सेवा संवर्ग करता जे असेल त्याच्यावर अप्लाय आणि सबमिट बटनावर क्लिक करायचं. ठीक आहे. प्रस्तुत विकल्प सादर करणाऱ्या उमेदवारांना पुन्हा परीक्षा शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. म्हणजे जे की आधी फॉर्म भरलेला आहे त्यांनी परीक्षा शुल्क भरलेले आहे, अशा विद्यार्थ्यांना वापस परीक्षा शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे. तर खाली बघूया कधी आहे, कालावधी काय दिलेला आहे. तर अर्ज विकल्प सादर करण्याचा कालावधी जो आहे तो आहे 27 सप्टेंबर, ठीक आहे, ते 17 ऑक्टोबरपर्यंत. लक्षात घ्या, 27 सप्टेंबर म्हणजे आजपासून ते 17 ऑक्टोबरपर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला परीक्षा शुल्क जमा करायचं आहे, ते आहे दिनांक 17 ऑक्टोबरपर्यंत. त्याच्यानंतर तुम्ही चलनाद्वारे सुद्धा हे जे आहे शुल्क भरू शकतात, त्याचा शेवटचा दिनांक 21 ऑक्टोबर आहे. ठीक आहे. यामध्ये बघा खाली जे Shudhiptrak दिलेलं आहे आणि ह्या फॉर्म भरल्याच्या नंतर या विद्यार्थ्यांना कुठले म्हणजे परीक्षा केंद्र भेटतील ते सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, मुंबई आणि पुणे याच परीक्षा केंद्रांवर यांची परीक्षा होईल. ठीक आहे, यांच्यापैकी कोणत्याही एकावरती असेल तर या बघा, यामुळे जी संख्या वाढून आलेली आहे ती 782 पदांकरता भरण्यात आलेली आहे. ठीक आहे. या पद्धतीने बघा हे जे सुधारित Shudhiptrak आहे ते जाहीर केलेलं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी ज्यांचं कृषीमध्ये BSc किंवा BTech झालेले आहे ते याच्यासाठी पात्र असतील. ज्यांनी आधी फॉर्म भरलेला नाही ते नव्याने भरू शकतात आणि ज्यांनी आधी फॉर्म भरलेला आहे परंतु ते आता सुद्धा एलिजिबल आहेत ते आता हे करू शकतात, त्यांना कोणत्याही प्रकारचं शुल्क भरावे लागणार नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही माहिती बघितलेली आहे. तर तुम्हाला आता कळाले असेल की कोण याच्यासाठी पात्र आहे आणि कोण नाही आहे, कोण याच्यासाठी फीस भरू शकतं किंवा ज्यांना कोणाला फीस भरण्याची गरज नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अकाउंटला जाऊन त्या ॲडव्हर्टाइजमेंटवर क्लिक करा आणि तुम्ही फॉर्म भरू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.